नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅप्पी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तसं तर वांग्याचं भरीत कोण बनवत नाही, भरपूर प्रकार असतात. निळे वांगे, जांभळे वांगे, लांबारे वांगे, बंगाळे वांगे, काटळे वांगे. पण मी ह्यावेळेस ठरवलं की वांगे आणि बटाटे दोन्हींचं भरीत बनवायचं. आता खरं मनापासून सांगू का, मी हे एका वाचनात माझ्याकडे आलं होतं. मी म्हटले चला आपण वाचले ते प्रत्यक्षात आणूया. तर मी येथे दोन हे जळगाव वांगे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्याचे देठ काटे वगैरे, काटे तर नव्हतेच, काढून घेतले आणि भाजायला असे तव्यावर घेतले. बटाटे स्वच्छ धुवून अशा चिरा पाडून घेतल्या आणि ते पण आता मी असे झाकण ठेवून वाफवते. सहसा ना मी वांगे असेच वाफवत असते, डायरेक्ट गॅसवर ठेवत नाही. त्यासाठी आपण चटणी बनवूया. लाल मिरच्या अगोदर वाटून घेतल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये लसूण घालून वाटल्या, कारण त्या लसूण आणि लाल मिरच्या एकखटी वाटल्या जात नाही. अशी मिरची भरपूर जर करून ठेवली तर ती बऱ्याच भाज्यांना उपयोगी येते बरं का. हे बघा, एक बाजूनी वांगे आणि बटाटे छान भाजले. आता मी उलट बाजू करत आहे. आणि बऱ्याच वेळा सांगितले जाते की डायरेक्ट गॅसवर कुठल्याही वस्तू किंवा पदार्थ ठेवू नका. मग मी म्हटले चला अशाच पद्धतीने वांगी आणि बटाटे छान अशी भाजून घेऊ किंवा उकडून घेऊ. छान अशी उकडली गेली बरं का. तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा उकडू शकता. तर हे बघा मस्त झाली आहे. आता थंड पण व्हायला ठेवली आणि छान अशी थंड झाली. आता याची सालही काढून घेऊ. छान अशी उकडली गेली, कारण आपण मध्ये चिरा पाडून घेतल्या होत्या. वांग्याला नव्हती मी चीर पाडून घेतली, पण बटाट्याला घेतली होती. आणि बटाट्याचा असा मस्त खरपूस वास सुटला आहे. कदाचित लहानपणी कुठे खेडेगावात तुम्ही असे भाजलेले बटाटे खाल्ले असतील ना, ते कसे खरपूस लागतात की नाही, मग त्याचं भरीतही छान लागेल. ह्या आधी मी उपवासाचं बटाट्याचं भरीत असंच बटाटे भाजून बनवलं होतं. खूप तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना व सर्वांना खूप आवडले, तेही तुम्ही बघा. तर हे बघा अशा पद्धतीने वांगी बटाटे मस्त सोलून घेतले. चला आता फोडणीची तयारी करू. तर भरीत म्हटल्यावर थोडं तेल जास्तच असणार. अगोदर मोहरीची फोडणी, मग जिरेची फोडणी, व्यवस्थित तडतडू द्या. नंतर त्यामध्ये आता तुम्हाला किती कांदा घालायचा त्या पद्धतीने कांदा घाला. तर इथे मी मोठा एक कांदा बारीक चिरून व्यवस्थित परतवून घेत आहे. तर इथे तुम्हाला कढीपत्ता वापरायचा असेल तर तोही वापरा. मी हिरव्या मिरच्याचे असे लांबारे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही बारीक वाटून घातली तरीही चालेल, पण आपल्याला लाल मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे, म्हणजे आम्ही त्याला थोराट म्हणतो. तुम्ही काय म्हणतात तेही मला कळवा हं. तर अगोदर आता टॅमॅटो बारीक चिरून, म्हणजे मिरच्या परतल्यावर त्या पण कांद्याबरोबर मी परतवत टाकत आहे, कारण असं की ते थोडेसे असे गळले गेले पाहिजे, मऊ झाले पाहिजे. त्यासाठी मी उचटणीने पण जरा व्यवस्थित दाबून आणि असे व्यवस्थित त्याचं एक प्रकारे स्मॅशच करून घेतलेलं आहे. ते नंतर अजिबातच भरतात दिसत नाही, पण त्याची चव अतिशय रुचकर लागते, म्हणून मी टॅमॅटो टाकला. आता तोही व्यवस्थित परतून घेतला.
अशा पद्धतीने. तर आठवणीने पाव चमचा हिंग टाका, छोटा चमचा आहे बरं का हा. तर हे बघा अशा पद्धतीने ही थोराट अशा मिरची, तर हिचं पिठलं पण फार छान लागतं. वांग्याचं भरीत तर छान लागतंच. ही अशी इतर तुम्ही भाज्यांमध्ये मेथीच्या भाजीत, तांदुळक्याच्या भाजीतसुद्धा ही चटणी वापरू शकता, लसूण आणि लाल मिरच्याची. आम्ही बरणीभर करून ठेवतो, माझी संपली होती म्हणून मी आता ताजी ताजी भरतासाठी दळून घेतली. भरत्यासाठी खास आम्ही ही चटणी बनवतोच. तर हे हे बघा सगळं आता मिक्स करून व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि टमाटेसुद्धा एकदम मऊसर झाले आहे. तर आठवणीने येथे तुम्ही हिंग टाका, हिंगाशिवाय भरीत छान लागत नाही. कमी गॅसवर सर्व काही परतवून घ्या. आता येथे मी कलरची थोडीशी मिरची टाकलेली आहे, थोडी हळदही टाकणार आहे, जेणेकरून भरताला कलर छान यावा यासाठीच. थोडीसं तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही टाकू शकता थोडी जास्त. तर आता बटाट्याचे सालं काढून घेतले, ते पण व्यवस्थित कुस्करून प्रथम बटाटे त्यामध्ये परतवून घेऊ. ऑलरेडी बटाटे छान उकडले गेलेले आहे, पण मग मी काय केलं ते अगोदर त्या मिरचीत परतवून घेतले, जेणेकरून अगदी ते वांग्याच्या वांगे जसे उकडले गेलेले आहे ना तशा पद्धतीनेच ते बटाटे होईल. अशी ही बटाट्याची भाजी बघा आणि किती छान होईल जर आपण डाळ भाताबरोबर तोंडी लावली तर. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये हे बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्यात वांगे टाकायचे आहे. हे बघा वांगं, तर हे कसं दिसतंय बघा ना आता, नॉनव्हेजपेक्षाही भारी. ऑलरेडी आमच्याकडे नॉनव्हेज खात नाही ना, आम्हाला आवडतही नाही. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मिक्स करून मीठ टाकून घेणार आहे. नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आठवणीने थोडीशी कांदापात बारीक चिरून टाकू. तर मैत्रिणींनो, खरंच मी हे एका ठिकाणी वाचले होते म्हणून मी म्हटले चला तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवावा. आणि ह्या ह्या आधी दोनदा मी असं भरीत बनवलं, खाऊन बघितलं आणि मग तुम्हाला दाखवत आहे, कारण खरंच खूप चविष्ट असं झालं. तेव्हा मैत्रिणींनी अशाच रोज माझ्या बारा वाजता रेसिपी असतात, छान छान असतात, छोटे छोटे व्हिडिओ असतात, ते बघता का बघत जा. आठवणीने चवेपुरतं मीठ टाका, कमी गॅसवरच थोडंसं परतून घ्या. थोडंसं त्याला तेल सुटायला लागलं की झालं आपलं वांग्याचं भरीत. डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. अतिशय रुचकर अशी ही रेसिपी मी इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आता यावर कोथिंबीर आणि कांदापात टाका. यूट्यूबवर एक मिनटाचाही व्हिडिओ असतो आणि जवळजवळ दोन ते तीन मिनटाचे असतात, तेही बघत जा. आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण रोज डेली व्हिडिओ असतात, तिथेही तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींची मला खूप साथ आहे, त्याही बघता तशा तुम्हीही बघा.